नमस्कार, मी प्रियंका सरवार, New Era Publishing House च्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. तर आम्ही तुमच्यासमोर नवीन नवीन पुस्तकं घेऊन येत आहोत आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगत आहोत. तर आज मी ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे त्या पुस्तकाचं वजन म्हणा किंवा ते जे ज्यांच्यावर आधारित आहे तेच त्यांचं वजन इतकं जास्त आहे आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये, आपल्या देशाच्या इतिहासावरती. आणि ते पुस्तक म्हणजे मजबुती का नाम महात्मा गांधी. हे पुस्तक लिहिलं आहे चंद्रकांत झटाले सर यांनी. तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल की महात्मा गांधी यांच्यावरती इतके पुस्तकं आलेत, तर मग ह्या पुस्तकामध्ये असं नवीन काय असेल की काय लिहिलं असेल यांनी, आणि मुळात चंद्रकांत झटाले सर हे कोण आहेत? तर सरांचं तुम्ही फेसबुकवरती बघू शकतात, सोशल मीडियावरती त्यांचा रील आणि रिअल लाईफ आपण ते म्हणतो, त्यांचा ते एक खूप चांगले काँग्रेसचे ॲक्टिव्हिस्ट आहेत, कार्यकर्ते आहेत. महात्मा गांधी, काँग्रेस या विषयावरती त्यांचा खूप जास्त अभ्यास आहे. आणि नुसतंच आपल्याला सांगायचं आहे, एखाद्या व्यक्तीला आपल्याला सपोर्ट करायचा आहे आणि त्याच्याबद्दल माहिती लोकांना सांगायची असं नाही आहे. ह्या पुस्तकासाठी त्यांनी कितीतरी 101 पुस्तकांचा त्यांनी अभ्यास केला आणि नंतर हे पुस्तक त्यांनी आपल्यासाठी आणलंय. तर तुम्ही बघाल की ह्या पुस्तकाची जी टॅगलाईन आहे तीच मुळात त्यांनी असं लिहिलंय की हे संदर्भ ग्रंथ असं तुम्ही ह्या पुस्तकाला म्हणू शकतायत. तर आपण बघतो की संदर्भ ग्रंथ म्हणजे काय, की ज्याच्यावरती आपण विश्वास ठेवू शकतोय, म्हणजे ते पुराव्या आधारित आहेत, ते सत्य घटना आहेत, झालेल्या आहेत आणि त्याच्यावरती हे पुस्तक आहे. म्हणजे तुम्ही असं नाही आहे की त्यांना वाटलं महात्मा गांधीवरती लिहा आणि त्यांनी लिहिलं, असं नाही आहे. त्या काळामधल्या गोष्टींचा त्यांनी अभ्यास केला, महात्मा गांधीजींच्या जीवनावरती, त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांबद्दल, ज्यांच्याशी त्यांचे मतभेद होत असतील त्यांच्याबद्दल, किंवा आज आपण जे बघतोय व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणू शकता तुम्ही, किंवा वेगवेगळ्या न्यूज चॅनल असतील, प्रचार माध्यमे किंवा सोशल मीडिया यावरती जी चिखलफेक होते, मी स्पष्ट बोलते की लोक कमी वाचतायत, अभ्यास कमी करतायत आणि माहिती जाणून घेत नाही. एखाद्या गोष्टीचा आपण खोलवर अभ्यास करून त्याबद्दल आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. आजची तरुण पिढी असेल किंवा जी मागे थोडी आपल्यापेक्षा जे सिनियर आहेत त्यांनी आपल्यावरती जे प्रभाव पाडला त्यांच्या विचारांचा असेल वगैरे, तर आपण त्याच्यावरती अभ्यास नाही करत आहे. तर माझं म्हणणं तुम्हाला एक असंच राहील की हे पुस्तक तुम्ही का वाचावं, यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या पुस्तकामध्ये नक्की काय काय दिलं आहे सरांनी, चंद्रकांत झटाले सरांनी काय पटवून दिलं आहे. तर आपण बघतोय की पूर्ण जगभरामध्ये जेव्हा महात्मा गांधी 1915 साली जेव्हा भारतात आले पहिल्यांदा, आफ्रिकेमध्ये त्यांनी प्रचंड चांगलं काम केलं होतं. त्यावेळेस तिथल्या मजदुरांसाठी किंवा तिथल्या लोकल म्हणजे तिथला लोकल जो इश्यू होता तिथला माणसांसाठी, समाजासाठी त्यांनी तिथे काम केलं. त्यांना भारतातली एवढी त्यावेळेस आयडिया नव्हती, होती पण इथे त्यांचं काम नव्हतं. पण जेव्हा 15 साली ते जेव्हा इथे आले आणि त्यांनी बघितलं की भारतातलं जे राजकारण आहे, जे लोक आहेत किंवा आपण भारताला किती समजून घेतोय, म्हणजे ह्याबद्दल त्यांना प्रश्न पडायला लागले. तर तेव्हा पूर्ण एक वर्ष महात्मा गांधी आधी पूर्ण भारतभर नुसते फिरले. तर तुम्ही विचार करा की कोणता माणूस म्हणजे त्यांच्या तरुण वयामध्ये त्यांना वाटते की नाही आपण एखाद्या देशाचं आपल्याला जर पुढे जाऊन काहीतरी करायचं आहे, ब्रिटिशांच्या तावडीतून त्यांना सोडवायचं आहे, आपल्या देशाला मुक्त करायचं आहे वगैरे, तर तिथले प्रश्न समजून घेतले पाहिजे. यासाठी ती व्यक्ती पूर्ण देशभर एक वर्ष पूर्ण फिरते. तर हे जे महात्मा गांधीच्या वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या आपण समजून घेतल्या पाहिजे की त्या काळामध्ये जाऊन की त्यांनी असे असे डिसिजन का घेतले. आणि आजही बघते की जगभरामध्ये तुम्हाला प्रश्न पडतो का की प्रत्येक आपल्याच देशामध्ये बघा, प्रत्येक शहरामध्ये एक तरी रस्त्याचं एका तरी रस्त्याचं नाव असं आहे की MG road आपण म्हणतोय. पुण्यात आहे, नाशिकमध्ये आहे, औरंगाबाद, प्रत्येक शहरामध्ये मोठमोठ्या सिटीजमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, दिल्लीमध्ये आहे. फक्त भारतातच नाही, पूर्ण अख्ख्या जगभरामध्ये. जगभरामध्ये 70हून जास्त देश असे आहेत की जिथे महात्मा गांधीजींचे पुतळे आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकतात की जेव्हापासून देश स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्या ज्या नोटा आल्या, नोटांवरती असेल, टपालाच्या याच्यावर जो आपण हे असतो टपालाचा, तर त्यावरती तिकिटे असतात, त्यावरती सुद्धा महात्मा गांधीजींचाच फोटो ठेवायचा. आपल्या नोटांवरती पण महात्मा गांधीजींचा फोटो ठेवायचा. तर तुम्हाला कधी प्रश्न पडला की का म्हणजे महात्मा गांधीजींनाच का निवडलं असेल ह्या गोष्टीसाठी? म्हणजे या गोष्टी, हे प्रश्न आपल्याला पडले पाहिजे आणि त्याचं उत्तरही आपण शोधलं पाहिजे की जर म्हणजे तुम्ही बघाल की आईन्स्टाईन म्हणतोय, अल्बर्ट आईन्स्टाईन, की असा हाडा माणसाचा माणूस या पृथ्वीतलावर होऊन गेला, म्हणजे यावर मला पण शंका वाटते की पुढची पिढी यावरती विश्वास ठेवेल की नाही, की म्हणजे ते त्यांचं महत्त्व तेवढं सांगतायत की किती म्हणजे महात्मा गांधी एवढे महान होते. म्हणजे 600 तुम्ही बघाल की ऑलमोस्ट 500 ते 600 विद्यापीठांमध्ये महात्मा गांधीजींवरती बोललं जातं, त्यांच्यावरती विद्यार्थी अभ्यास करतायत, म्हणजे त्यांचा अभ्यास महात्मा गांधीजींवरती अभ्यास करतात. इवन तुम्ही महात्मा गांधीजींचा जन्मदिवस असेल, मृत्यू दिवस असेल, हा शांतता दिन आणि हुतात्मा दिवस आपण असं साजरा करतो 2 ऑक्टोबर आणि 31 जानेवारी. तर हे का केले जातात? शिवाय तुम्ही आपण असं बोलता बोलता बोलतोय की महात्मा गांधी, तर महात्माच हे जे नाव आहे ते त्यांना कोणी दिलं? म्हणजे रवींद्रनाथ टागोर यांना का वाटलं असेल की त्यांनी गांधीजींना महात्मा म्हणावं, एवढी मोठी पदवी त्यांनी का दिली असेल? नंतर जाऊन जे सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता म्हटलं, ते का म्हटलं? तर ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास किंवा जी छोटे छोटे त्यावेळेसच्या घटना असतील ते याच्यामध्ये दिले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सांगायचं आहे की महात्मा गांधी जेव्हा येतात तेव्हा फक्त ते आपल्या पण विचारांमध्ये जेव्हा येतील तेव्हा ते कधीच एकटे येत नाही. तेव्हा येतो सगळ्यात आधी म्हणजे आपला ब्रिटिशांशी जो लढा झाला तो विषय येतो, स्वातंत्र्याचा काळ येतो, पाकिस्तानचा विषय येतो, म्हणजे भारत पाकिस्तानचा फाळणीचा विषय येतो, त्याच्यानंतर भगतसिंगचा विषय येतो. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना जेव्हा फाशी झाली होती 1931मध्ये, तर त्यावेळेस महात्मा गांधीजींचा स्टँड काय होता? म्हणजे अजूनही लोक सरळ बोलून जातात, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून सांगतायत किंवा बोलता बोलता आपण चर्चा करतोय, बोलतात की नाही महात्मा गांधीजींनी काहीच भगतसिंग यांची फाशी रोखण्यासाठी प्रयत्न केले नाही, हे की सगळं चुकीचं आहे, चुकीचं मांडलं जाते आपल्यासमोर. आपण याचा पुराणीशी अभ्यास केला पाहिजे. म्हणजे आपल्याला अजूनही कोणाला माहिती नसतं की महात्मा गांधीजींनी भगतसिंग यांची फाशी वाचवण्यासाठी त्यावेळेस जे व्हॉइसराय होते त्यावेळेस त्यांना 3 ते 4 पत्र लिहिली होती आणि त्या पत्रामध्ये सरळ सरळ लिहिलं होतं की म्हणजे यांना तुम्ही वेगळ्या पद्धतीचं हे करू शकताय किंवा तुम्ही जी शिक्षा दिली आहे फाशीची ती थांबवा, म्हणजे स्पष्ट लिहिलं होतं. हे आपल्याला कोणाला माहिती नाहीये आणि आपण सरळ बोलतो की नाही महात्मा गांधीजींनी काहीच प्रयत्न केले नाही, तर नाही, मुळात असं नाहीये. दुसरा विषय येतो की सुभाषचंद्र बोस यांचा, की त्यांच्याबद्दलही शंका उपलब्ध होतात की म्हणजे महात्मा गांधीजी आणि सुभाषचंद्र यांच्याबद्दलचे जे मतभेद असतील किंवा आंबेडकर आणि महात्मा गांधीजींचे पण मतभेद असतील, त्या लोकांमध्ये जरी वैचारिकदृष्ट्या काही गोष्टींसाठी मतभेद असले पण त्यांच्या पुढे एक जो शेवटचा आपण जो टप्पा म्हणतो आणि शेवटचं त्यांना सगळ्यांना जे पाहिजे होतं ते म्हणजे भारताचं स्वातंत्र्य, यासाठी त्यांचं प्रत्येक वेळी एकमत झालं आहे. त्यांनी प्रत्येक वेळी इतरांच्या म्हणजे समोरच्याच्या मताचा आदर केला. इवन बाबासाहेब आंबेडकर सुद्धा महात्मा गांधीजींना फार आदराने त्यांना बोलवत असते, त्यांच्याशी आपले मत त्यांना स्पष्टपणे मांडत होते. म्हणजे असं नाही आहे की गांधीजींबद्दल त्यावेळी सगळ्यांच्याच मनामध्ये जी काहीतरी खोट होती किंवा असं नाही आहे. इवन नंतर तुम्ही बघू शकतात की गांधीजींचा जो प्रभाव होता काँग्रेसच्या काळामध्ये किंवा आणि सगळाच, तर त्यावेळी जे सगळे राजकीय नेते होते ते त्यांच्या वैयक्तिक मतासाठी किंवा कोणतं पण भारताचं भविष्य त्यांना घडवायचं आहे त्याच्यासाठी गांधीजींचा सल्ला घ्यायचे, म्हणजे आवर्जून भेटायला जायचे आणि त्यांना गांधीजींचं मत हे खूप इतकं महत्त्वाचं वाटायचं की अरे नाही, आपण गांधीजींना भेटलं पाहिजे, त्यांच्याकडून ॲटलिस्ट ऐकून घेतलं पाहिजे की नाही यांना ह्या याच्यावरती काय बोलायचंय. म्हणजे तुम्ही आजही विचार करा, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपण आज स्वतंत्र भारतामध्ये बसलोय आणि आपण त्यावेळेसच्या काळाबद्दल म्हणजे विचार न करता कधी कधी अभ्यास कमी पडतो आपला म्हणून आपण बोलतो वगैरे, तर असं मुळातच करायला नाही पाहिजे. आपण त्याच्याबद्दल अजून जास्त गोष्टी जाणून घ्या. तुम्ही बघू शकतात की गांधीजींची हत्या जेव्हा झाली, नथुराम गोडसे यांनी जेव्हा केलं त्यावेळेस सुद्धा की त्यावेळेसचा पण जो घटनाक्रम आहे तो सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित दिला आहे की नक्की काय झालं होतं, गांधीजींच्या खुनाला कोण कसे जबाबदार होते आणि त्यांनी त्याच्यासाठी कोणता मार्ग अवलंबला, गांधीजींचा खून कसा झाला, फाळणीच्या वेळी गांधीजींनी 55 कोटी जे आपण पाकिस्तानला दिले ते गांधीजींनी द्यायला लावले होते का? तर ह्या सगळ्या गोष्टींचा, ह्या सगळ्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ना ती सगळी तुम्हाला ह्या पुस्तकामध्ये मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला एक ह्या पुस्तकामधला एक छान किस्सा आहे तो मी तुम्हाला ऐकून दाखवते. मगाशीकच मी उल्लेख केला की भगतसिंग यांच्या फाशीचा, ज्यावेळेस आपण म्हणतो की गांधीजींनी काही प्रयत्न केले नाही, पण त्यावेळेस जे व्हाईसराय होते आयर्विन, लॉर्ड आयर्विन, तर त्यांनी त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी त्यांचं ऑटोबायोग्राफी लिहिली होती. त्या ऑटोबायोग्राफीमध्ये त्यांनी लिहिलं, स्वतः कबूल केलं त्यांचे, आता ते इंग्लिशमध्ये आहे पण तुम्हाला समजेल नक्की, फार सोपं भाषेमध्ये त्यांनी म्हटलं होतं. ते मी तुम्हाला सांगते की there was one man who want to save Bhagat Singh, Sukhdev, Rajguru, but I could not do anything because of my administration and that only man was Mister Gandhi. म्हणजे तुम्ही बघू शकतायत की ब्रिटिश अधिकारी त्यांच्या ऑटोबायोग्राफीमध्ये स्पष्ट लिहितोय की त्यावेळेस फाशी रोखण्यासाठी फक्त एकाच माणसाने प्रयत्न केला होता आणि ते म्हणजे मिस्टर गांधी. तर ही गोष्ट तुम्हाला आत्तापर्यंत माहिती होती का? म्हणजे मी जेव्हा हे पुस्तक पहिल्यांदा वाचलं तेव्हा पण मला माहितीच होतं की अरे हे असं आहे.
तर अशा ज्या गोष्टी आहेत ना, त्या सरांनी फार म्हणजे संदर्भासहित तुम्हाला दिल्या आहेत की तुम्ही आधी याचा अभ्यास करा. म्हणजे सरांनी इव्हन ह्या पुस्तकामध्ये सुरुवातीला, आणि सर नेहमी सांगतात की मी सुद्धा आधी अजिबातही गांधीवादी नव्हतो, मी गांधीजींचा लहानपण, कारण की आपल्यावरती ते लादलं जातं लहानपणापासून, आपल्याला म्हटलं जातं की नाही गांधी असेच होते, गांधीजींमुळेच आपलं फाळणी झाली, एवढा मोठा पाकिस्तान तिकडे गेला, काश्मीर तिकडे गेला, असं वगैरे वगैरे बोललं जातं. पण नंतर सरांनी सांगितलं, चंद्रकांत झटाले सरांनी, की नाही मी हळूहळू अभ्यास करत गेलो, अजून माहिती मला प्रश्न पडत गेले की हे असं का होतं, ते तसं का होतं, मग मी त्याची उत्तरं शोधत गेलो आणि मग मला गांधी हा माणूस कळायला लागला. आणि कळता कळता तो हळूहळू समजायला लागला, पण अजूनही मला समजला नाहीये पूर्णपणे, असं अजूनही चंद्रकांत झटाले सर म्हणजे जे रायटर आहेत त्या पुस्तकाचे ते म्हणतात. म्हणजे त्यांचा एवढा अभ्यास असूनही ते असं म्हणतात की नाही, म्हणजे गांधी ही नुसती व्यक्ती नाहीये, ती इतकी मोठी विचारधारणा आहे, एक पूर्ण जगाला घेऊन चालली आहे ती. आणि म्हणजे त्यामुळे ते त्या व्यक्तीचं इतकं भारदस्त वजन आहे ना, म्हणून सर म्हणतात की मला अजून गांधी <laughs> समजायला वेळ लागेल, म्हणजे मी इतकं जरी अभ्यास केलाय, वाचलंय. तर ह्या पुस्तकाचं आणि गांधीजींचं महात्म्य तेवढं जास्त महत्व आहे, म्हणून मी तुमच्या सगळ्यांना हे सजेस्ट करेल की हे पुस्तक तुम्ही आवर्जून वाचा. आणि तुम्ही बघू शकतायत की हे पुस्तक New Era Publishing हाऊसने 2020 साली म्हणजे 30 जानेवारी 2020 साली आपण आणलं होतं हे पुस्तक. आज त्याला 2 वर्ष झाली आहेत. 2 वर्षामध्ये या पुस्तकाच्या 5 ते 6 हजार प्रती विकल्या गेल्या आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी हे पुस्तक वाचलं त्या सगळ्यांचे आम्हाला अभिप्राय आले, सगळ्यांना हे पुस्तक प्रचंड आवडते. आणि असे पण लोक आहेत की ज्यांना खरंच यातल्या गोष्टी माहिती नव्हता, त्यांनी फक्तच सोशल मीडिया किंवा याच्यावरून जे वाचले होते, तर त्यांचं असं मत परिवर्तन झालं की नाही मॅडम आम्हाला हे माहिती नव्हतं, आता आम्हाला हे कळालंय. म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे की आपण अभ्यास केला पाहिजे आपल्या इतिहासाचा, आपल्या भारताच्या इतिहासाचा आणि ह्या सगळ्याच लोकांचा की जे ज्यांनी आपल्यासाठी फार महत्त्वाचं योगदान दिलं आहे. आणि म्हणून हे पुस्तक नक्की वाचा, मजबुती का नाम महात्मा गांधी. आणि तुम्ही न्यू इराशी आणि आमच्या कोणत्याही नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि मागवू शकता. धन्यवाद.